निलेश राणे यांना दणका, मालमत्ता सील. भाजपचे राज्यसभा खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री नारायण राणे यांचे सुपुत्र माजी खासदार निलेश राणे यांना पुणे महापालिकेने दणका दिला आहे. सुप्रसिद्ध आर्ट डेक्कन मॉलमध्ये मिळकत थकवल्याप्रकरणी पालिकेने राणेपुत्राला नोटीस बजावली होती. त्यानंतर आता महापालिकेच्या कर संकलन विभागाने थकीत मिळकतीचा भाग सील केला आहे. संबंधित मिळकतीची सुमारे साडेतीन कोटी रुपयांची थकबाकी होती. पुणे महापालिकेकडून नोटीस बजावूनही हा कर भरला जात नव्हता. त्यामुळे अखेर महापालिकेने तीन मजल्यांच्या मिळकतीचे वरचे दोन मजले सील केले आहेत. मात्र एरवी एक मिळकत सील हो केली तरी मोठा गाजावाजा करणाऱ्या प्रशासनाकडून मात्र ही माहिती गोपनीय ठेवण्यात आल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. महापालिकेने नोटिसा दिल्यानंतर प्रत्येक वेळी पालिकेवर दबाव टाकला जात असल्याचा आरोप आहे. महापालिकेकडून मिळकत कराच्या थकबाकी वसुलीसाठी शहरात मोठ्या प्रमाणात मिळकती सील करण्याची कारवाई सुरू आहे. मंत्री महोदयांच्या मिळकतींची थकबाकी असल्याने पालिकेकडून त्यांनाही गेल्या दोन वर्षांपासून सातत्याने नोटिसा बजावण्यात येत होत्या. मात्र प्रत्येक नोटीसनंतर पालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर दबाव टाकला जात होता. त्यामुळे कोणतीही कारवाई होत नव्हती, असा दावा केला जात आहे.